Sangamner तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट 2 जागा, सेल्समन 4 जागा, ड्रायव्हर 2 जागा, सेल्स ऑफिसर 2 जागा, सेल्स गर्ल 4 जागा आणि हेल्पर 4 जागा. इच्छुक उमेदवारांनी 25 ऑगस्ट 2024 रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 6 पर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर, घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, 99220 67823. पाथर्डीच्या तहसील कार्यालयावर महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकरी आक्रोश मोर्चा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार प्राजक्त तनपुरे आणि प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली काढला गेला. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, बंडू पाटील बोरुडे, अमोल वाघ, गहिनीनाथ शिरसाट, महिला जिल्हाध्यक्षा योगिता राजळे, तालुका अध्यक्षा सविता भापकर यांची देखील हजेरी होती. शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या रकमेसह विविध मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढला गेला.
मी आणि माजी मंत्री आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, इंदिरा काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे अशा तिन्ही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आजचा मोर्चा हा एक आम्ही शेतकऱ्यांच्या अनुषंगानं जे प्रश्न शेवगाव, पाथर्डी दोन्ही तालुक्यात प्रलंबित आहेत, जसं की महत्त्वाचा पीक विम्याचा आहे. आज पीक विम्याच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल आहे. पाथर्डी तालुक्यात नगण्य स्वरूपात पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. शेवगाव तालुक्यात त्याच्याही पेक्षा अगदी अल्प लोकांनाच याचा लाभ भेटला आहे. मोठा दुष्काळी पट्टा असलेला हा भाग आहे आणि मागच्या वर्षाचा पावसाचं प्रमाण अत्यंत अल्प होतं. केवळ केवळ कंपन्यांच्या जाचक अटी शर्तीच्या नियमामुळे आज शेतकरी ह्या पीक विम्यापासून वंचित राहिला आहे. मोठा आर्थिक झळ आणि आर्थिक नुकसान त्याला झालेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही दोघे आमच्या सर्व सहकाऱ्यांसाठी इथं प्रशासनापुढं आमचं म्हणणं मांडणार आहोत, मांडत आहोत.
पीक विम्याचा विषय, शेतकऱ्यांच्या एवढ्या संतप्त भावना आहेत. 2023च्या खरीप हंगामाचा पीक विम्याच्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत आलेल्या नाही. एक वर्ष झालंय. पुढचा खरीप हंगामाचा संपेल काही दिवसांनी, अजून मागच्या खरीपाचे पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाहीत. शासनाचे मंत्री विधानसभेमध्ये भाषण करताना आश्वासन देतात की वेळेत जर मिळालं नाही तर आम्ही व्याजासह देऊ, पण मात्र मार्च महिन्यामध्ये ही रक्कम येणं अपेक्षित होतं. आता जवळपास सप्टेंबर महिना उजाडेल.
माझ्या माहितीप्रमाणे शासनानं पीक विमा कंपनीला 2000 कोटी रुपये देणं बाकी असल्यानं ही रक्कम येत नाही अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून या शासनाकडं मागचे शेतकऱ्यांचे पैसे देण्याकरता पैसे नाहीत आणि मात्र पुढच्या घोषणा योजना मात्र मोठ्या थाटामाटामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याकरता घोषणा करतायत, पण मागचे पैसे मात्र शेतकऱ्याचे नाहीत, पीक विम्याचे पैसे नाहीत. 50,000 रुपये जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचं नियमित भरण्याचं अनुदान ते नाही, कृषी ठिबकचे पैसे नाहीत, यांत्रिकीकरणाची योजना असते त्याचे दीड दीड दोन दोन वर्षापासून पैसे नाहीत, जे दुधाचं अनुदान देखील अजून नाही. आणि म्हणून एवढे कोट्यावधी रुपये शेतकऱ्याचे थकवून जर फक्त पुढच्या घोषणा हे शासन करतंय, ह्या शासनाची मानसिकता नाही. इथं आम्ही 8 दिवसाची मुदत आता तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे, त्यांनी सांगितलं की आता प्रोसिजर चालू करतोय. 8 दिवसामध्ये जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे गोल जमा झाले नाहीत तर मोठं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी त्यांना सूचना दिली आहे.
या आंदोलनाला तहसीलदार उद्धव नाईक, तालुका कृषी अधिकारी सुधीर शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे विविध प्रश्नांवर मोर्चेकऱ्यांना सामोरे गेले. मोर्चाची सुरुवात संस्कार भवनपासून झाली. वाजत गाजत हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला, तर त्यानंतर इथं मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. प्रशासनाला आपल्या मागण्यांचं निवेदन देऊन हा मोर्चा विसर्जित केला गेला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.